2009ला काही तरुण एकत्र येऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेची स्थापना केली. Doctor Mohan Saundare, doctor Balasaheb Lihinar, Yuvraj Dhabalge, doctor Balasaheb Gaikwad, Dnyaneshwar Kamble, doctor Milind Waphale या मंडळींनी ही साहित्य परिषद स्थापन केली. महाराष्ट्रामध्ये सुभेदार रामजी आंबेडकर व्याख्यानमाला या परिषदेनं पहिल्यांदाच घेतली. म्हणजे सुभेदार रामजी आंबेडकर यांच्या नावाने एकही व्याख्यानमाला महाराष्ट्रात नव्हती, ती या साहित्य परिषदेनं घेतली. सलग प्रतिवर्षी 3 व्याख्यानं या साहित्य परिषदेच्या वतीनं घेण्यात आलेली होती. 2022ला प्रख्यात विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या अध्यक्षतेखाली फुले शाहू आंबेडकरी विचारांचं पहिलं साहित्य संमेलन औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरात घेण्यात आलं आणि 2023ला सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि दलित वाङ्मयातला अतिशय ऊर्जस्वल असा लेखक लक्ष्मण माने उपराकार यांच्या अध्यक्षतेखाली दुसरं साहित्य संमेलन झालं. यावर्षी या साहित्य परिषदेचं साहित्य संमेलन थायलंड देशाची जी राजधानी आहे बँकॉक इथं घेतलं जातं आहे. हे पहिलं फुले शाहू आंबेडकरी विचारांचं पहिलं विश्व साहित्य संमेलन असेल. याचं संयोजन हे बँकॉकमधले भारतीय वंशाचे, विशेषतः महाराष्ट्रीयन वंशाचे सुरेश राठी हे या संमेलनाचं संयोजकत्व स्वीकारतायत. त्यांनी तसं पत्र या परिषदेला पाठवलं आणि परिषदेनं सुरेश राठी यांचं जे निमंत्रण आहे हे निमंत्रण सहर्ष स्वीकारलेलं आहे. जानेवारीमध्ये हे संमेलन होईल. ते भलेही एकदिवसीय असेल, परंतु फुले शाहू आणि बाबासाहेबांचा विचार आज जो बाबासाहेबांचा विचार संपूर्ण जग स्वीकारत आहे, बाबासाहेबांच्या विचारांना केंद्रवर्ती ठेवून जगभर त्या त्या देशातले जे उपेक्षित आहेत, शोषित आहेत, त्या घटकांचे लढे उभे होत आहेत. आणि थायलंड हा देश बौद्ध राष्ट्र असल्यामुळं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचं पुनरुज्जीवन केलेलं असल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयीसुद्धा थायलंडमध्ये विलक्षण अशी आस्था, जिव्हाळा हा तिथल्या मंडळींच्यामध्ये आहे. मराठी भाषिकांना एकत्र करण्याचा प्रयत्न सुरेश राठी करतायत आणि त्यानिमित्तानं हे संमेलन थायलंडमध्ये जानेवारीच्या पहिल्या किंवा मग दुसऱ्या आठवड्यामध्ये हे होईल. या पत्रकार परिषदेला डॉक्टर मोहन सौंदर्य, डॉक्टर बाळासाहेब लिहिणार वनंजे, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड आणि विशाल पगारे हे उपस्थित आहेत. धन्यवाद. जय भीम.
संमेलनाचा अध्यक्ष, संमेलनाध्यक्ष कोण राहणार आहे आणि प्रमुख पाहुणे वगैरे कोण राहणार?
हे पुढच्या पत्रकार परिषदेपर्यंत ही परिषदेची मंडळी ठरवतील की संमेलनाध्यक्ष कोण होईल, स्वागताध्यक्ष कोण असेल आणि या संमेलनाचे प्रमुख पाहुणे कोण असतील. हे साहित्य परिषदेची जी पदाधिकारी मंडळी आहे आणि विश्वस्त आहेत साहित्य परिषदेचे, ते काही दिवसामध्ये, किमान 15-20 दिवसामध्ये किंवा एखाद्या महिन्यामध्ये ते ठरवतील.
परदेशामध्ये हे पहिलं साहित्य संमेलन आहे.
हां, होय होय होय.
परदेशांमधील हे पहिलं.
या साहित्य परिषदेचं पहिलं साहित्य संमेलन परदेशात पहिल्यांदा संपन्न होऊ घातलेलं आहे.
महाराष्ट्रातून किती लोक सहभागी होणार?
डॉक्टर मोहन सौंदर्य सर या संबंधानं अधिक माहिती आपल्याला पुरवतील.
तसं निमंत्रण आहे पटाया इंडियन असोसिएशनच्या वतीनं माननीय सुरेश राठी यांनी आम्हाला पाठवलेलं आहे आणि त्या निमंत्रणाचा स्वीकार करून आम्ही हे संमेलन जानेवारीमध्ये घेणार आहोत. तर या संमेलनाला महाराष्ट्रामधून साधारणतः 100 लोक येतील औरंगाबाद परिसरामधून, सॉरी, छत्रपती संभाजीनगर परिसरातून 50 लोक निश्चित झालेले आहेत आणि उर्वरित महाराष्ट्रातून रत्नागिरी आहे, बीड आहे, इकडं नागपूर आहे आणि अनेक अशा याच्यातून पुन्हा 50 एक लोक, असे 100 लोक महाराष्ट्रातून निघतील. आणि तेथील त्या पटाया संस्थेच्या जे पदाधिकारी आहेत किंवा त्यांच्या कॉन्टॅक्टने तिथं त्यांचे पुन्हा 100 एक लोक तिथं साहित्यिक इंडियन जे काय मंडळी आहेत ते पण त्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे हे संमेलन भव्य होणार आहे आणि हे संमेलन थायलंडमध्ये मराठी भाषिकाच्या वतीने पहिलंच संमेलन घेत आहोत आणि साहित्य परिषदेवतीनंही हे संमेलन, विश्व संमेलन, हे पहिलं विश्व संमेलन आम्ही तिथे घेत आहोत. खरं तर ह्या संमेलनामधून भारताचा जो काय बुद्धाचा विश्वशांतीचा जो संदेश आहे की तो किंवा फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे, ती विचारधारा ही जागतिक विचारधारा आहे. हा संदेश घेऊनच आम्ही तिथं जात आहोत आणि हे संमेलन आम्ही तिथं या विचारधाराच्या अनुषंगाने तिथं घेणार आहोत. धन्यवाद.
डॉक्टर बाळासाहेब लिहिणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद मी उपाध्यक्ष आहे. गेली दोन साहित्य संमेलन औरंगाबाद शहरामध्ये झाल्यामुळे त्याचा परिपाक कदाचित असा असावा की परदेशी देखील या साहित्य संमेलनाची चर्चा झाली असावी आणि सुरेश राठी यांनी आम्हाला निमंत्रित केलं आणि तिथला जो मराठी वर्ग आहे, मराठी भाषा बोलणारा वर्ग आहे, त्यांच्यासाठी आपण हे साहित्य संमेलन बँकॉक इथे घेण्यात असं त्यांनी सांगितलं आहे आणि त्याचा स्वीकार आम्ही केला आहे. आम्ही हा प्रयत्न करतो आहे, आमचं हे पहिलं विश्व साहित्य संमेलन असेल आणि बाबासाहेबांचा विचार आम्ही तिथे पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू.